तर राम राम मित्रांनो, आपण चाललेलो आता बीडला मराठवाडा केसरी भव्य बैलगाडा शर्यत. तर अं, शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ, एकदम मजेदार असेल. तर मित्रांनो, आपण चाललेलो बीडला भव्य बैलगाडा शर्यत बघायला. तर जालना जालन्यावरून निघलेलो आहे आपण. तर बीड आपल्या पासून कम कम से कम शंभर किलोमीटर असेल. तर नादापुढं सगळं बाद असतंय. काय म्हणला? ग बस. तर बघू शकता मित्रांनो,
बाळू पाठ करून ठेवलाय ना.
नाही. आता आपण जवळ जवळ आलेलो आहे. बैल होता, मग आता बैलच दिसणार पाहणार आहे ना आपण. एकदम भव्य असा पट आहे, मराठवाडा केसरी भव्य बैलगाडा शर्यत. ओ बापा, लय हाला लागले.
ते
हा आहे पार्ट वन, बघूया समोरच्या व्हिडिओमध्ये पार्ट टू.